दिनांक 17 जुलै रोजी आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशीची सध्या पूर्वतयारी सुरू आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, त्याचप्रमाणे माननीय उपमुख्यमंत्री महोदय, माननीय पालकमंत्री या सर्वांनीच मंत्रालयामध्ये सर्व पालखीचे सोहळा प्रमुख, त्याचप्रमाणे विश्वस्त, मंदिरे समितीचे सहअध्यक्ष, त्याचप्रमाणे सर्व प्रशासनाची आढावा बैठक घेतली. सदर बैठकीमध्ये ज्या मानाच्या 10 पालख्या आहेत त्यांचे विश्वस्त उपस्थित होते आणि त्यांनी ज्यावेळेस आषाढी एकादशीला शासकीय महापूजा होती त्यावेळेस आम्हाला सुद्धा स्थान मिळावं, आम्हाला मान सन्मान मिळावा आणि आम्हाला त्या पूजेस उपस्थित राहण्याची संधी मिळावी अशी विनंती केली. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, त्याचप्रमाणे समितीचे सहअध्यक्ष या सर्वांनीच तात्काळ त्याला मान्यता दिली आणि माननीय सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी तात्काळ प्रत्येक पालखी प्रमुख जे मानाच्या 10 पालख्या आहेत त्यांचे पालखीसाठी प्रत्येकी 2 पासची तरतूद केलेली आहे. आपणा सर्वांनाच माहिती आहे की.